आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी BM Gurav आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या ठळक.
सोमवार आहे आज, भाद्रपद महिन्यामधील सोमवार. धरणावरील धरणेश्वर महादेव मंदिरावर आहोत आपण. लहासे साहेब आहेत इंजिनियर, यांच्याकडून आज इथे जेवणाचा कार्यक्रम आहे. महादेवाची त्यांच्यावर कृपा आहे. ते दरवर्षी असाच कार्यक्रम धरणेश्वर महाराजावर करत असतात. दरवर्षी बिलकुल न चुकता कुठेही असो कार्यक्रम त्यांच्या हस्ते होतो म्हणजे होतो. आता तर त्यांना इथे मक्याच्या फळीचं काम मिळालं आहे. तो पण आशीर्वाद ते महाराजांचाच मानतात, धरणेश्वराचाच आहेत असंच मानतात. आणि त्यांचा स्वभाव पण चांगला आहे, काम चांगलं आहे. त्यांच्या हाताखालचे मिस्त्री लोक पण त्यांना मानतात आणि चांगले त्यांच्यासोबत असतात. असं हे धरणेश्वराची कृपा असलेले लहासे साहेब यांच्या हातून येथे दरवर्षी भंडाऱ्याचा कार्यक्रम होत असतो. आज एवढ्या घाई गडबडच्या पाणी पावसाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा त्यांनी भाद्रपद महिन्यातील सोमवारी नवसाचा कार्यक्रम केलेला आहे इथे. घ्या ना ओवाळा तुम्हीच ओवाळा तुम्ही, मी मस्त शूटिंग करतो. आरती. दादा, घंटा वाजवा घ्या. हा, तुम्ही वाजवा. हा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माय स्वामी मात्रे माय कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित भारा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माय स्वामी मात्रे माय कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्व 16 वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माय स्वामी मात्रे माय कामना पूर्ती. जय देव जय देव. या सेठ. लवलवती विक्रांडा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा ते नेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देवा जय देवा स्वामी शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देव. कपूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उथळण शिती कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा.
जय देवा जय देवा स्वामी शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन बस केले, त्या माझी औचित हलाल सापडले. ते तवा असुर पण प्रशासन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देवा जय देवा स्वामी शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देव. वाघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचान मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक दास रामदासा अंतरी. जय देवा जय देवा स्वामी शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देव. धरणेश्वर महाराज की. ओम नमो शिवाय. आशिष बाबा, आमच्या लहासे साहेबावर कृपा ठेव धरणेश्वरा आणि आमच्या विद्यमान सरपंचावर सुद्धा अशी कृपा ठेव. असं सर्व आमचं गावाचं भलं त्यांच्या हातून होऊ दे बाबा. त्यांच्याकडून सुद्धा इथे एखादी नवस चांगला होऊ दे. धरणेश्वर महाराज, हीच तुला आराधना आणि पूजा अर्चना अभिषेक करीत आहोत आम्ही. कपूर गौरम संसार सारम म्हणा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. घालीन लोटांगण वंदीन चरणन, डोळ्याने पाहीन रूप तुझे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमः शिवाय. धरणेश्वर महाराज की.
पाणी आणणं पडेल.
पाणी नाही आपल्या ढिमने तुमच्या भरोसा कुठे आणला? मागवा एक घेऊन या.
एकटा अरे बोलावं.
राहते आपल्या पण आज आणला रे भैया, आण रे.
अरे लहान रे ये.
होतं का? आहे का गल्लीत? मग घ्या ना, गर्दीतलं घ्या ना, फिरून द्या ना मग. गर्दीतलं घ्या.
ओ, जोर आवाज दे उसको, रंदे म्हणा. ओ धन्य रंदे रे.
राहुल कोणी आले का? घ्या साहेब, विचारलं पाणी घ्या न पाणी फिरवा.
पाणी फिरवा मग. असे साहेब, खाली बसून पाणी हातावर घ्या, खाली बसून पाणी फिरवा. हां, हातावर घ्या पाणी. नैवेद्यम समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी, चंदनम समर्पयामी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमो. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. धरणेश्वर महाराज की.
चूर के खाना उसमें, चूर के.
लहासे साहेबांनी मक्याच्या फडीच्या उद्घाटन व्हायच्या पहिलेच सेटच्या अगोदर अन्नदान करून टाकले धरणेश्वर महाराजाच्या नावाने. सेट करतील तेव्हा करतील, पण अगोदरच फडी मक्याची सुरू होण्याच्या अगोदरच विद्यमान सरपंच देऊळगाव गुजरी यांना आमंत्रित करून यांच्या हस्ते आज धरणेश्वर महादेव मंदिराला श्री लहासे साहेब धामणगाव बडे यांनी भंडाऱ्याचं आयोजन नियोजन केलं होतं. खूप चांगला आणि छान छोटे खाणी कार्यक्रम हा राहुल बोहरा फडी धरणेश्वर महाराज धामणगाव बडे येथे व्यवस्थितपणे संपन्न होत आहे. भंडाऱ्याचा कार्यक्रम धरणेश्वर महादेव सावता महाराज यांच्या पुण्याईने आशीर्वादाने प्रसन्न आहेत सावता महाराज आणि धरणेश्वर महाराज बी लहासे साहेबांना.
भाजी घ्या मामा, भाजी घ्या इकडे.
लागले मग कापल्या थंडी होऊन जाणार.
पाणी वाढ.
नंतर कापल्या ते लागले.
हा, बस बस, तेवढंच राहू दे. हा, घ्या.
ले बट्टी घाले, बट्टीले.